नमस्कार, मी आज बनवणार आहे झटपट बनणार असं पिठलं बनवणार आहे. बरेच वेळा मी त्याची भाजी वगैरे घालून पिठलं खाल्लं असतं, पण आज मी कांदा पात टाकून बनवणार आहे पिठलं. इथे मी बारीक चिरून स्वच्छ धुवून कांदा पात चिरून घेतलेला आहे. इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण वाटून घेतलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे, कांदा घेतला आहे. आता आपण बनवूया. गॅसवर एक मी तवा ठेवला लोखंडाचा, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं तेल चांगलं गरम झालं, त्यात मोहरी टाकू आपण, थोडेसे जिरे टाकू. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची. ही बारीक चिरलेला कांदा टाकू. छान तळून घ्यायचा कांदा, खाताना खूप छान लागतं. लोखंडाच्या कढईमध्ये तव्यामध्ये बनलेलं छान असतं, आपल्या शरीरासाठी पण खूप छान असतं. आणि कांदा पात टाकून तर ते पिठलं एक नंबर लागतं, छान लागतं खायला, टेस्टी बनतं. आता आपला कांदा छान तळलाय, आपण मिरची टाकू वाटलेली ठेचा. पिठलं छान झणझणीतच छान लागतं खायला भाकरीसोबत, ते तिखट मस्त लागतो खायला. आता मी एका भांड्यामध्ये ही बेसन पीठ टाकून घेते. ह्यात पाणी टाकून आपण चांगलं गाठी फोडून घेऊ ह्याच्या. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं छान. बघू शकता मी छान असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे ह्याला. हे बघा, आपली मिरची छान तळली. आता आपण ही कांदा पात टाकून घेऊ तेलामध्ये. का कांदा पात पण छान तळून घ्यायची. थोडीशी हळद टाकते, चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचं ह्याला.
आता आपली कांदा पात छान तळलेली आहे. आता हे आपण बेसन पीठ कालवलेलं टाकून घेऊ. आता छान मिक्स करू. तुम्हाला पाणी आणखीन घालायचं असेल तुम्ही पाणी टाकू शकता ह्याच्यामध्ये. छान शिजवून घ्यायचं आता बेसन आपण हे. बघू शकता आपलं पिठलं किती छान शिजले. हे बघा आपलं पिठलं छान शिजले. आता जेवणासाठी ताट वाढून घेऊ. हे बघा आपलं गरमागरम पिठलं बनवून तयार आहे खाण्यासाठी. खूप छान झालंय, टेस्टी बनते हे, एक नंबर लागते भाकरीसोबत. तर झणझण तिखट मस्त लागतं खायला. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. मस्त सोबत कांदा पात आहे खाण्यासाठी. एक नंबर झाले बघा. मी अशा पद्धतीने कांदा पात टाकून पिठलं बनवते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आवडलं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा.